AMRAVATI महानगरपालिका क्षेत्रात शहरीकरण वाढत चाललं आहे. त्या दृष्टीने नागरी सुखसुविधा उपलब्ध करण्याला घेऊन शासन स्तरावर प्रयत्न होत असले तरी महापालिका प्रशासक स्तरावर त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय साधून नागरी सुविधेच्या कामांची तातडीने पूर्तता करावी, अशा सूचना अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी दिल्या आहेत. दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी AMRAVATI महानगरपालिकेच्या विविध विभागांच्या कामकाजाचा सखोल आढावा घेण्यासाठी मनपाच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये महापालिकेतील नूतन प्रशासकीय इमारत ही नेहरू मैदान येथील खुल्या जागेवर निर्माण करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच श्री अंबादेवी व एकविरादेवी येथील विकास आराखड्याला तत्वतः मान्यता देण्याबाबतही सकारात्मक चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीला महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त योगेश पिठे, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त नरेंद्र वानखडे, यश खोडके यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या प्रशासकीय विभागातील प्रलंबित कामे, नागरिकांच्या तक्रारी आणि विकास योजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आलाय. सर्वप्रथम माननीय आमदार महोदयांचे महानगरपालिका आयुक्त यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. त्यानंतर महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी महानगरपालिकेतील सर्व विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनेबाबत माहिती दिली आहे. आमदार महोदयांनी प्रत्येक विभागात चालणाऱ्या कामाच्या कार्यपद्धतीबाबत माहिती घेऊन काही विषयावर उपस्थित नागरिकांसह संबंधित अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. आमदार महोदयांनी आज विशेषतः बांधकाम विभाग, शिक्षण विभाग, नगररचना विभाग, टॅक्स विभाग, अतिक्रमण विभाग, उद्यान विभाग, प्रकाश विभाग, पशुवैद्यकीय विभाग, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना तसेच शिवटेकडी, मालटेकडी व वडाळी तलाव उद्यान, शहरातील साफसफाई व कचरा उचलण्याबाबत तसेच आरोग्य विभागाशी संबंधित कामाबाबत नागरिकांच्या समस्यांवर चर्चा करून संबंधितांना निर्देश देण्यात आले आहेत. AMRAVATI महानगरपालिकेची प्रशस्त नूतन इमारत बांधकामाचं काम अंतिम टप्प्यात प्रस्तावित आहे. याबाबतचा तज्ज्ञ आर्किटेक्टकडून आराखडा व स्ट्रक्चर डिझाईन लवकर सादर करावे असे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच महापालिकेतील नूतन प्रशासकीय इमारत हे नेहरू मैदान येथील खुल्या जागेवर उभारण्यासंदर्भातही बैठकीत खल देण्यात आलाय. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव सादर करण्यासंदर्भातही बैठकीतून चर्चा करण्यात आली. मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितलं की या संदर्भात महाराष्ट्र राज्य इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनद्वारे याबाबतचं प्रारूप तयार करण्याबाबत सांगितलं. तसेच श्री अंबादेवी एकविरादेवी मंदिराला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठी शासनाकडे सादर केलेल्या प्रस्तावाबाबतही आयुक्तांनी माहिती दिली. यावर दोन्ही संस्थांसोबत मनपा प्रशासनाने समन्वय साधून श्री अंबादेवी व एकविरादेवी संस्थान येथील विकास आराखड्याला बैठकीत तत्वतः मान्यता देऊन पुढील नियोजन करण्याबाबत आमदार खोडकेंनी सूचना केल्या आहेत. स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन संदर्भातही आढावा घेतला असता मनुष्यबळाअभावी नियोजन करताना अडचणी येत असल्याचं बैठकीत समोर आलं असता याबाबत नागपूर, छत्रपती संभाजीनगर किंवा अन्य महापालिकांच्या स्वच्छता विषयक कामांचा अभ्यास व अवलोकन करून त्या संदर्भात आपल्या शहरातील स्वच्छतेच्या कामासंदर्भात प्रभावी उपाययोजना करण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या आहेत. AMRAVATI महानगरपालिकेचा मालमत्ता कर हा उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे.
महापालिकेने अनेक मालमत्ता या कराच्या कक्षेमध्ये आणल्या, ही चांगली बाब असली तरीही मालमत्ता कर वसुली अधिक सुलभ करणं, तांत्रिक बाबीमुळे काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर त्याची दुरुस्ती करून मालमत्ता धारकांच्या तक्रारीचं निराकरण करण्यात यावं. शासनाच्या आदेशानुसार ठरवून दिलेल्या निर्देशनाप्रमाणे मोहीम राबवून सर्वसामान्य नागरिकांना गैरसोय होणार नाही याकरिता संबंधितांनी सर्व प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्याची सूचना आमदार महोदयांच्या वतीने करण्यात आली आहे. बांधकामविषयक मुद्द्यांवर बैठकीत खल दिला असता शहरातील प्रस्तावित प्रगतीपथावरील व अपूर्ण बांधकाम संबंधीचे कामे गतीने पूर्ण करण्याच्या सूचना सुद्धा बैठकीत करण्यात आल्या आहेत. याबाबत बांधकाम विभागाला काही तांत्रिक अडचणी असल्यास त्यांनी तात्काळ वरिष्ठांकडे पाठपुरावा करून त्याचे निराकरण करण्यात यावे. निविदा प्रक्रिया, वर्क ऑर्डर, इस्टिमेटनुसारच सर्व कामे होत असल्याची खातरजमा करून बांधकामे गुणवत्तापूर्वक व दर्जेदार करण्याबाबत आमदारांनी सूचना केली आहे. तसेच चौकांचे सौंदर्यीकरण, दुभाजकामध्ये हिरवळ, सिग्नलची व्यवस्था, मोकाट जनावरांपासून त्रास उद्भवणार नाही याबाबत सुयोग्य नियोजन, शिवटेकडीचं संवर्धन, वडाळी उद्याने तलावाचा पर्यटन स्थळाप्रमाणे विकास होणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असल्याचं आमदार महोदयांनी बैठकीत अधोरेखित केलंय. यावर मनपा आयुक्त सौम्या शर्मा चंडक यांनी सुयोग्य नियोजन करून आपण प्रत्यक्ष या सर्व कामांमध्ये लक्ष घालून असल्याचं सांगितलंय. प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी निधीची कुठलीही अडचण नाही, याबाबत महापालिकेने शासनाकडे निधीचा प्रस्ताव पाठविण्याबाबत सूचना केल्या आहेत. शहराला चांगले स्वरूप व स्ट्रक्चर प्राप्त होण्यासाठी नगररचना विभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे लेआउटचा परवानगी देताना टोपोलॉजीनुसारच परवानगी देण्यात यावी, जेणेकरून लेआउटमध्ये असुविधा निर्माण होणार नाही. महापालिका शाळांचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी भौतिक सुविधा निर्माण करण्यासह क्रीडांगण, digital board, desk bench, water purifier, सुरक्षिततेही CCTV कॅमेरे लावण्याबाबतची सूचना करण्यात आल्या आहेत. जुन्या व शिकस्त शाळा दुरुस्तीबाबतही त्यांनी उपाययोजना करण्याबाबत आमदार खोडकेंनी सांगितलं आहे. यांत्रिकी सामुग्रीमुळे उद्यान विभागाच्या कामात अडचणी उद्भवत असल्याचे बैठकीतून प्रकर्षाने समोर आलं असता मनपाच्या उद्यान विभाग अधिक सक्षम करण्यासाठी वृक्ष प्राधिकरणातून काही यांत्रिकी उपकरणे उपलब्ध करण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना सुद्धा आमदार महोदयांनी केल्या आहेत. यावर झोन स्तरावर शक्तिमान वाहन, ट्रॅक्टर उपलब्ध व्हावे या उद्देशाने महापालिकेचा पुढाकार राहणार असल्याचे आयुक्तांनी सांगितलंय. शहरात हॉकर्स झोन स्थापन करण्यात यावे, होर्डिंगबाबत नियोजन, अतिक्रमण निर्मूलन, भुयारी गटार योजना आदी संदर्भातील कामकाजाबाबतही प्रशासनाने सुयोग्य धोरण ठरवून काम करण्याची गरज आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण प्रशासनाच्या सोबत असल्याचा विश्वासही माननीय आमदारांनी व्यक्त केलाय. बैठकीला महानगरपालिका अधीनस्थ सर्व विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी तसेच माजी नगरसेवक, सर्व सहकारी उपस्थित होते. Bureau report, RCN news.